नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात हा व्यवसाय करताना काही शेतकरी निर्जन स्थळी किंवा जंगलात नवीन जन्माला आलेले वासरे सोडून देताना दिसत आहेत. अशा घटना या सध्या जास्त प्रमाणात घडत आहेत. ही नवीन जन्मलेली वासरे अन्न पाण्या वाचून कोमेजून मरून गेलेली दिसत आहेत. अशा बातम्या आतापर्यंत जास्त नाही पण 4-5 वेळा पाहायला गेलेल्या आहेत. पण ही वेळ त्या दूध उत्पादकावर का आली याबाबत कोणीही बोलताना दिसत नाही किंवा अशा घटना का घडू लागल्या याबाबतही कोणी कारण शोधताना दिसत नाही. या सर्व घटनेला शासनाची उदासीनता हेच मोठे कारण आहे. कारणे अनेक आहेत. त्यातले पहिले कारण म्हणजे दूध उत्पादक शेतकरी जे गोधन सांभाळतो किंवा दुधाचा व्यवसाय करतो त्या दुधाला योग्य भाव नाही, म्हणजे त्या दूध उत्पादकाला परवडेल असा भाव नाही. त्यामुळे त्याला फक्त गाय सांभाळणे सुद्धा कठीण झाले आहे. दुसरे कारण म्हणजे पशुखाद्याचे वाढलेले भाव. दुधाला 30 ते 33 रुपये भाव असताना पशुखाद्याचा सुद्धा तेवढाच किंवा त्यापेक्षा अधिक भाव आहे. म्हणजे दुधाच्या उत्पादनातून येणाऱ्या पैशातून 50% रक्कम ही पशुखाद्यालाच लागते. त्यानंतर तिसरे कारण म्हणजे महागलेली वैद्यकीय सेवा आणि औषधे. शासकीय पशु वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टर सुद्धा सामान्य शेतकऱ्याची लूट करताना आणि फीस वसूल करताना दिसत आहेत आणि औषधे शेतकऱ्यांना खरेदी करून आणायला लावलेले दिसत आहे आणि ही फी सुद्धा प्रायव्हेट डॉक्टर सारखी वसूल केली जाते. चौथे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे या व्यवसायात शिल्लक राहणारा नफा. आजची परिस्थिती पाहिली तर या व्यवसायात नफा हा शब्द या दूध उत्पादकांना भीतीदायक वाटू लागला आहे. कारण या व्यवसायासाठी भाग भांडवल समजा 10 गायीसाठी गुंतवले असेल तर शेड, चारा, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, दूध मशीन, गाई धुण्यासाठी स्प्रेअर असे एकूण भांडवल 15 लाखाच्या आसपास गुंतवलेले असताना निव्वळ नफा हा 20 लिटरच्या सर्व गायी असतील तर 1000च्या आत म्हणजे प्रति गाय 1000च्या आत येत आहे. म्हणजे 10 गायीचे 10,000 म्हणजे वर्षाला 1,20,000. या 12 महिन्याच्या 1,20,000 हा निव्वळ नफा आणि त्यात मजूर ठेवला असेल तर मात्र पदरमोड होताना दिसत आहे. म्हणजे दूध व्यवसायच परवडेना आणि गायच सांभाळता सांभाळता नाके नऊ आलेले असताना नवीन पशुधन वाढ करण्याची इच्छा शेतकऱ्याच्या मनात सध्या दिसेना झाली आहे असे दिसते. कारण अधिकचे नुकसान होऊन कर्जबाजारी होण्यापेक्षा तो गोवंश बेवारस सोडताना काही जण दिसत आहेत. असे असतानाही शासनाला नेमकी जाग येणार तरी कधी हेच कळायला मार्ग नाही. गोवंश हत्याबंदी कायदा केला पण जी जनावरे सांभाळणे कठीण जाते त्यांच्यासाठी शासनाने गोशाळा उभारणे आवश्यक असताना सुद्धा त्याकडे शासन लक्ष देत नाही. सामान्य शेतकऱ्यांना इतकं मोठं पाप करायला लावून जे खरे या पापाचे हकदार आहेत ते मात्र सत्तेचा उपभोग घेण्यात व्यस्त आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. शेतकऱ्याचा कोणी वाली आहे की नाही हेच कळाय मार्ग नाही. शासनाने वय झालेल्या गायी, गोरे, गाभण न राहणाऱ्या गायी अशा जनावरांसाठी तरी किमान तालुक्यात एक तरी गोशाळा उभारून या दुध उत्पादकाला पाप करण्यापासून वाचवावे हीच मनात अपेक्षा आहे. धन्यवाद.